दिवाळीच्या सणामध्ये खूप सारे फराळी बनवल्या जातात, तर आज आपण एकदम नवीन म्हटलं तरी चालेल, कारण की ही जी शंकरपाळी आहे एकदम वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहे. लॉंग टाईम इथे महिनाभर तुम्ही याला खाऊ शकता. अशी गुबगुबीत फुलणारी आणि खस्ता एकदम टेस्टी आजची आपली दुधाची शंकरपाळी बनणार आहे. खूप सारे व्हिडिओ तुम्ही जरी बघितले असाल तरी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आणि एकदम खस्ता आजची आपली ही शंकरपाळ्याची रेसिपी बनणार आहे. तर चला, सर्वात आधी आपल्याला इथं मेजरिंग परफेक्ट घ्यायची आहे. 4 वाटी मी इथं समान प्रमाणामध्ये सारख्याच घेतलेल्या आहे. एका वाटीमध्ये साखर घेतलेली आहे, एका वाटीमध्ये दूध घ्यायचं, अर्धी वाटी तूप घ्यायचं आणि इथं आपल्याला घ्यायचं आहे मैदा. तर मी मैदा 2 वाटी घेणार आहे आणि एक वाटी साखर घेणार आहे वाटलेली. सर्वात आधी आता प्रत्येक वेळेस काय करता तुम्ही की इथे तुपामध्ये मैदा इथं चोळून घ्यायचा, पण तसं न करता सर्वात आधी तूप घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. म्हणजे आपली ही शंकरपाळी जी आहे चांगली फुलल्या जातात आणि एकदम खस्ता बनतात. तर आता ही वाटलेली साखर मी एक घेतलेली आहे, तर तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. तर 2 वाटी मैदा जर घेतला तर परफेक्ट इथं 1 वाटी आपण वाटलेली साखर घ्यायची, म्हणजे जास्त गोडही होणार नाही आणि जास्त फिक्केसुद्धा होणार नाही. तर आपल्याला हे तूप आणि साखर चांगलं चोळून घ्यायचं, क्रीमी टेक्स्चरमध्ये करून घ्यायचं. त्याच्यामुळं खूप सारे फायदे होणार आहे. याच्यामध्ये ऑइल बिलकुल राहणार नाही. दुसरी म्हणजे इथं खस्ता आपली हे शंकरपाळी बनतात आणि एक महिनाभरी तरी मस्त असे खस्ता आणि एकदम खुसखुशीत राहतात. तर चला, 5 ते 6 मिनटं इथं आपल्याला मस्त फेटून घेतलेलं आहे आणि क्रीमी टेक्स्चरमध्ये आता आपलं हे बॅटर झालेलं आहे. आता 2 वाटे इथं आपल्याला मैदा घ्यायचा, म्हणजे एक एक वाटी म्हटलं तर मापामध्ये घेतलं तर 100 ग्रॅम इथे एका वाटीमध्ये मैदा इथं बसतो. तर दुसरी वाटी मी इथं घेतलेली आहे, म्हणजे 200 ग्रॅम मैदा आणि 100 ग्रॅम पिठी साखर वापरायची. एकदम परफेक्ट मेजरिंग तुम्हाला मी इथं दाखवत आहे. जास्त गोडही होणार नाही आणि जास्त फिके नाही, जशी आपल्याला बाजारामध्ये मिळते बस तशाच पद्धतीने. आता हे पीठ आपलं मैद्याचं आणि हे साखर आपण जे घेतलेलं होतं तूप, हे सगळं चोळून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक कणाला इथं साखर आणि तूप लागलं पाहिजेत. म्हणजे आपली ही जे शंकरपाळी एकदम खस्ता बनतात. ही अशी जर मुठ्ठी बांधली तर मस्त अशी पक्की मुठ्ठी बांधून तयार होतात. तर चोळून चोळून आपल्याला 10 मिनटं प्रत्येक इथं पावडरला म्हणजे मैद्याला लागलं पाहिजे तसं चोळून घ्यायचं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर परफेक्ट तुमची एकदम खस्ता गुबगुबीत इथे शंकरपाळी बनतात. आता मी अर्धा वाटी जरी दूध घेतलेलं आहे, हे रूम टेम्परेचरवर घेतलेलं आहे, म्हणजे गरम करून थंड घ्यायचं. जास्त इथं पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही. जर दूध नसेल तर पाणी तुम्ही इथं वापरलं तरी चालेल.
तर मी अर्धी वाटी घेतलेली आहे, फक्त 200 ग्राम मैदा इथं आपल्याला भिजून म्हणजे हलक्या हलक्या हाताने घ्यायचा, एकदम टाईट असा गोळा तयार करून घ्यायचा. 2 टीस्पून इथं दूध माझं इथं शिल्लक राहिलेलं आहे अर्ध्या वाटीमध्ये, म्हणजे 50 ग्रॅम मी इथं घेतलेलं दूध. तर हे प्रत्येक तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करसाल तर या मापाने करू शकता. परफेक्ट मेजरिंग तुम्हाला दाखवत आहे. आता हा गोळा मस्त घट्ट इथं मी बांधून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे तुम्ही जास्त भांडे न भरवता कमी भांड्याचा वापर करता मी तुम्हाला दाखवत आहे. आता इथे किचनच्या ओट्याला साफ करून घ्यायचा आणि त्याच्यावरच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर 2 भागामध्ये मी तर डिवाइड करून घेतलेले आहे गोळा आणि पाहू शकता तुम्ही मस्त क्लीन करून घ्यायचं हात आणि इथे ओटा आपला चोळून चोळून आपण इथं मस्त हलक्या हाताने घ्यायचा आणि इथे थोड्या हलक्या हलक्या हाताने आपल्याला इथं पोळी लाटून घ्यायची आहे. तर आता कशी लाटायची, आपली लेयर कशी आले पाहिजेत, गुबगुबीत फुललीसुद्धा पाहिजेत आणि खस्तासुद्धा झाली पाहिजेत. तर थोडीशी हलक्या हाताने इथं लाटून घ्यायची, तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने मस्त अशी आपल्याला जशी आपण इथं पराठा वगैरे बनवतो त्याच पद्धतीने. आता मी हलक्या हाताने इथे लाटून घेतलेली आहे. आता हे फोल्डिंग दोन्ही बाजूला करून घ्यायची पुन्हा इथं, म्हणजे आपले खूप सारे लेयरसुद्धा निघतात आणि चांगली इथे खुसखुशीतसुद्धा आपली बनवून तयार होतात. आता दुधाने आपण इथं मळून घेतलेला आहे हा गोळा, तर त्याच्यामुळं खायला खूप टेस्टी लागतात. आता जर दूध नसेल तर पाण्याचा वापर केला तरी चालेल. आता दुधाचा म्हटलं की बऱ्याचशा लोकांना वाटतात की लवकर खराब होतात, पण काही लवकर खराब होत नाही, 1 महिना मस्त टिकतात हे. आणि तुम्ही बंद डब्यामध्ये इथे पेपरमध्ये रॅप करून किंवा बटर पेपरमध्ये तुम्ही रॅप करून इथे 1 महिना तरी मस्त हे एन्जॉय करू शकतात. तर आता आपण जसे पराठे बनवतो त्याच पद्धतीने मी इथे 2-3 वेळा फोल्डिंग करत जायची, हलक्या हाताने लाटून घ्यायची. अर्धा इंच जेवढी राहते तेवढी पोळी लाटायची. आता हे मी 2 ते 3 वेळा मस्त इथं फोल्डिंग केली. नंतर हे बाजूचे काट आपल्याला कापून घ्यायचे, हे थोडे वेगळे राहतात त्याच्यामुळं दिसायलाही सुंदर दिसत नाही. तर आपण हे आजूबाजूचे काट कापून घेतलेले आहे आणि इथे चौकोनी भागामध्ये कट करून घ्यायचे, म्हणजे मस्त दिसतात आणि फुलतात सुद्धा छान, जसे आपल्याला बाजारामध्ये मिळते ना त्याच पद्धतीचे तुम्हाला दाखवत आहे. अर्धा इंच इथं मी इथे थिकनेस ठेवलेली आहे. शंकरपाळे जसे आपण बनवतो त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे ठेवायचे, म्हणजे एकदम मस्त गुबगुबीत दिसतात आणि ऑइल याच्यामध्ये बिलकुल राहणार नाही, एकदम ड्राय होतात आणि लॉंग टाईमसुद्धा टिकतात. याच पद्धतीने मी पूर्ण बनवून घेतलेले आहे. म्हणजे आता 2 वाटीमध्ये 1 किलो तरी आपले आसपास इथं शंकरपाळी बनवून तयार होतात. तर साईडला इथं तूप किंवा ऑइल गरम करून घ्यायचं. तर चला.
आता मी त्या ऑइल गरम करून घेतलेलं आहे, मिडियमच करून घ्यायचं. पहिल्यांदा एक टाकून बघायचं, म्हणजे जास्त ऑइल गरम जर झालं तर हलकंसं थंड करायचं, नंतरच इथं शंकरपाळी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर मीडियम गॅसवर जर तुम्ही फ्राय केले तर मस्त असे आतपर्यंत खुसखुशीत बनतात आणि वरची जे लेयर आहे मस्त अशी आरामशीर लालसुद्धा होतात. तर बघू शकता तुम्ही याच पद्धतीने तुम्हाला फ्राय करून घ्यायचे, जास्त वेळ लागणार नाही, कमीत कमी 10 ते 12 मिनिटांमध्ये तुम्ही पूर्ण इथं फ्राय करून घेऊ शकता. मीडियम गॅसवरच आपल्याला सगळे फ्राय करून घ्यायचे. तर बघू शकता, म्हणजे तुम्हाला जर इथे साखरेचं प्रमाण जास्त झालं तर लवकर विरघळतात, त्याच्यामुळे एकच टाकून बघायची. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझी हे विरघळतात तर थोडासा मैदा घेऊन तुम्ही इथं पिठाला चांगलं इथं घट्ट मळून घ्यायचं, नंतरच शंकरपाळे तळायला सुरुवात करायची. तर बघू शकता हे परफेक्ट आपली इथं मेजरिंग दाखवली त्याप्रमाणे इथं सगळं परफेक्ट झालेलं आहे. तर आता या बॅचवर मी इथे जेवढे इथे कढईमध्ये मावतील तेवढे इथं फ्राय करून घ्यायची. पॅनमध्ये तुम्ही जेवढे तुमच्या येत असेल तेवढे फ्राय करायचे एका साईडला. तर आता मी ते झाऱ्यामध्ये टाकून याच्यासाठी घेतलेले आहे की लगेच ऑइल वगैरे गरम झालं तर हाताला चटके लागण्याची शक्यता असते. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा टाकू शकता किंवा असे एक एक करून ऑइलमध्ये सोडू शकता. तर बघू शकता एका बॅचमध्ये जेवढे येतील कढईमध्ये तेवढे टाकायचे आणि मस्त इथे हात न लावता आपल्याला कढईमध्ये दोन्ही बाजूला असे फिरून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने करायचे, जास्त गडबड करायची नाही, कारण की काय होणार आहे ना, टाकताच ही असे लालसर होतात. तर ऑइल मिडियमच ठेवायचं आपल्याला, एकदम मस्त खुसखुशीत होईपर्यंत हलके फुलके आणि चांगले फुलतात, याच्यामध्ये डबल होतात आणि एकदम लेयरसुद्धा याच्यामध्ये तयार होतात. तर जेवढी तुम्हाला फोल्डिंग करून इथं पोळी लाटून घ्यायची तेवढी तुम्ही इथं फोल्डिंग करत जायची, मस्त आपण जसे पराठे टाकतो त्याच पद्धतीने. तर मी 2 ते 3 वेळा फोल्डिंग केली, नंतर काप केलेले आहे. तुम्ही जास्तसुद्धा इथं फोल्डिंग करून मस्त हलक्या हाताने काप करू शकता. तर बघू शकता इथं मस्त असे गुबगुबीत आपले हे शंकरपाळे बनवून तयार होतात, जसे आपण बिस्किट वगैरे बनवतो ना त्याच पद्धतीने. तर तुम्ही पिठामध्ये इलायची पावडर वगैरे टाकू शकता, त्याने खूपसुद्धा असा छान मस्त टेस्ट येतो. मी नाही टाकलेला, तर तुम्ही टाकू शकता, त्याच्यामुळे मस्त लागतात खायला. तर बघू शकता अशाच पद्धतीने आपण सर्व फ्राय करून घ्यायचे, फटाफट तयार होतात. तर चला, तर मी खूप सारे इथं बनवून तयार केलेले आहे. बघू शकता मस्त 1 किलो एवढे आपले हे गुबगुबीत आणि टेस्टी शंकरपाळे बनवून तयार झालेले आहे. काहीच वेळ लागत नाही, 20 ते 25 मिनिटांमध्ये तुम्ही ही गुबगुबीत आपले शंकरपाळे बनवून तयार करू शकता. तर एअर कंटेनरमध्ये तुम्ही भरून मस्त छान एन्जॉय करू शकता. आता दिवाळीच्या सीझनमध्ये खूप साऱ्या प्रकारचे इथे शंकरपाळे, चिवडा, लाडू खूप सारे बनवले जातात. तर या दिवाळीला नक्की या पद्धतीने बनवा किंवा छोटे मोठे जे फेस्टिवल असतात तर त्यावेळेससुद्धा तुम्ही बनवू शकता. तर तसे तर खास करून आपण दिवाळीच्या सीझनमध्ये जास्त बनवल्या जातात. तर नक्की या दिवाळीला तुम्ही बनवा, खा, एन्जॉय करा. आणि तुम्हाला कशी वाटली आजची शंकरपाळ्याची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या रेसिपीमध्ये सगळ्या इथं जे काही क्युरीज राहते ते मी क्लिअर केलेले आहे. तर माझी रेसिपी थोडी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा. तर भेटू मंडळी अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.